हाय, हॅलो, नमस्कार, मी गीता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता तुम्हाला ना भांडे दाखवणार आहे, पण मी कोणते भांडे दाखवणार आहे हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा आणि तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तो पहिले तुम्ही व्हिडिओ बघा आणि मग नंतर माझा हा व्हिडिओ बघा. तर मी भांड्यांची काय काय शॉपिंग केली ना ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला, माझ्याकडे ना भांडे खूप होते, पण माझ्याकडे मला ना सर्व स्टीलचे घ्यायचे होते, कारण आता कोणी ना ॲल्युमिनियमचे भांडे वापरत नाही. तर आता मी सगळ्यात पहिले दाखवते ते इडलीचं पात्र. तर मी हे असं इडलीचं पात्र घेतलेलं आहे स्टीलचं आणि छान आहे. अजून एक होतं ते वाफेचं, त्यात ढोकळा आणि ढोकळा आणि वाफवायचं नाही का आपल्याला वड्या वगैरे करायच्या असेल ते पण होतं, पण त्याचा आकार एवढा होता, मग मी म्हटलं नको वाफेचं मी नंतर घेईल. मग मी हे स्टीलचं अठरा इडल्यांचं भांडं घेतलेलं आहे. आणि हा आहे माझा तीन लिटरचा कुकर, म्हणजे फक्त इन्स्टंट भाजी किंवा मसाले भात खिचडी करण्यासाठी खूप छान सफिशियंट कुकर आहे. आणि त्याचा आकार पण असा खूप छान आकार आहे त्याचा, असा छान आकार आहे त्याचा. आणि समजा कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि आपल्याला भात खाली घ्यायचा असेल तर त्याच्यावर अशी ही काचेची झाकणी, त्याला हे पण दिलेलं आहे हँडल, पण ते मी अजून लावलेलं नाही. परत एक अजून एक मी कुकर घेतलेला आहे पाच लिटरचा, हा पण स्टीलचाच कुकर आहे आणि दोन्ही कुकर मी बटरफ्लाय कंपनीचे घेतलेले आहे. आणि कुकर खूप दणकट आहे, त्याचं वजनही भरपूर आहे. तर मग हा पाच लिटरचा आहे आणि त्याच्यासाठी मी हे दोन भांडे घेतलेले वरण आणि भातासाठी. तर छान आहे हा कुकर पण खूप सुंदर आहे आणि खूप जड असा कुकर आहे, त्याची शिट्टी पण अशी वेगळीच आहे. खूप दिवसांपासून घ्यायचा होता मला स्टीलचा चॉपिंग पॅड. मागच्या एका व्हिडिओमध्ये ना मी माझा प्लास्टिकचा चॉपिंग पॅड दाखवला होता आणि मीच माझा व्हिडिओ बघताना मला त्या चॉपिंग पॅडचं खूप कसतरी वाटलं, मग मी हा स्टीलचा चॉपिंग पॅड घेतलेला आहे. खूप जड असा चॉपिंग पॅड आहे. आणि पुढची गोष्ट आहे ही स्टीलची कढई, खूप छान दणकट अशी कढई आणि तिचं बूड पण असं वेगळं आहे, म्हणजे दुकानदार म्हटले की यात काही लागणार नाही आणि छान आहे, त्याच्यावर ही झाकणी पण आहे. जर्मलच्या खूप कढई आहे, म्हणजे ॲल्युमिनियमच्या खूप कढई आहे, तर मग मी आता ही स्टीलची घेतली. त्यानंतर पुढचं भांडं आहे चहाचं भांडं, खूप छान भांडं भेटलं मग हँडलचं, मग तेही मी घेऊन टाकलं. अजून एक भांडं घेतलेलं आहे मी स्टीलची किसनी, जे की आपण खोबरं वगैरे किसतो ती माझ्याकडे होती, पण तिची आता धार खूप कमी झालेली होती, ती माझ्या लग्नाची होती पंचवीस वर्षापूर्वीची, मग मी ही घेतली.
एवढे सगळे भांडे आले आणि आमच्या मिस्टरांनी ना हे एक छोटं मिक्सर ऑनलाईन मागवलेलं आहे आणि छान आहे छोटं मिक्सर, म्हणजे आपण कुठे प्रवासात गेलो तर आपल्याला न्यायचं असलं तर छान आहे. छोटंसं आहे एकदम, पण छान आहे. त्यांना आवडलं आणि मग त्यांनी ते ऑनलाईन मागवलेलं. म्हटलं चला ते या तुम्हाला दाखवून देऊ. माझ्याकडे ना पळ्या खूप आहे, पण ह्या पळीचा आकार आहे ना असा वेगळा आहे, तर म्हटलं चला एक ही पळी पण मी घेतलेली आहे. छान आहे ना, मला खूप आवडली. आणि पुढचे भांडे आहे ते पितळाचे भांडे. ही कढई मी घेतलेली आहे, तर खूप छान अशी कढई भेटली आणि खरंच छान आहे. मला खूप दिवसांपासून पितळाचे भांडे घ्यायचे होते, तर मग मी ही कढई घेतलेली आहे. छान आहे, छोटीशी आणि मस्त. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलेले तीन पितळाचे पातेले घेतले होते, तर म्हटलं हे तीन पितळाचे पातेले घेतले, वरण भात दूध तापवायला किंवा मग चहाला वगैरे छान आहे आपल्याला काय वापरायचे ते. तर कशी वाटली तुम्हाला माझी भांड्यांची खरेदी? जर तुम्हाला माझे भांडे आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर मला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हा ते भांड्यांचा व्हिडिओ दाख-, दाखवता दाखवता मी विसरून गेले की मी त्या दिवशी सोळा सोमवारला गेले होते आणि त्या ताईंनी आम्हाला काय गिफ्ट दिलं ते पण मी तुम्हाला दाखवते. हां, त्यांनी ना सर्वप्रथम असे दोन बसणे दिलेले आहेत, जे की आपल्याला बसण्यासाठी, अ, जोडीला आम्हाला बसायला बसणे दिलेले होते. आणि त्यांनी सुंदर अशी बांधणीची साडी दिलेली आहे, त्यात ना पूर्ण ओटीचं सामान पण त्यांनी घालून दिलेलं आहे. अ, ही आहे बांधणीची साडी, हे ओटीचं सामान आहे, त्यात हळदी कुंकवाची पुडी आणि हे असं मेकअपचं सामान आणि ह्या बांगड्या आणि मिस्टरांना असा टॉवेल, अ, नारळ आणि त्यांनी दक्षिणा पण पाकिटात दिलेली होती. तर आता असं आमच्याकडे, अ, म्हणजे सोळा सोमवारच्या जोड्या गेल्या की असंच दे-, देतात असं मला वाटतं, कारण मी जेव्हा मागच्या वर्षी केलं होतं तेव्हा असंच केलेलं होतं. तर अशी होती माझी शॉपिंग आणि हे होतं माझं ओटीचं सोळा सोमवारचं सामान, जे की ते तुमच्याबरोबर शेअर करायचं राहिलेलं होतं. तर चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.